सभापती बंटी महिन्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी या राज्यामध्ये झाली निवडणूक आयोगानं अगदी आदल्या रात्रीपर्यंत मतदान प्रचार करायचा निर्णय घेतला कदाचित उदय सामंतांना पोचायला प्रचाराला वेळ मिळावा म्हणून शेवटच्या दिवशी पर्यंत निर्णय घेण्यात आला परंतु सभापती मोदय आता त्याच्या पुढे गेलंय आरोनी आपल्या अधिकारात बावनकुळे साहेब पेटवडगाव नगरपंचायतच्या नगरपालिकेमध्ये जिथं हे रूम आहे त्या रूमच्या समोर जी व्यक्ती राहते मोरे नावाची त्यांच्या घरावरची सी सी टी व्ही काढून टाकले म्हणजे म्हणजे घर त्या माणसानं स्वतःच्या सुरक्षिततेसाठी लावलेले सी सी टी व्ही सभापती महोदय सुमित जाधव नावाचे सीओ येतात आणि पोलिसांच्या बंदोबस्तात ते काढतात म्हणजे नेमकं प्रशा राज्य कशा दिशेनं चाललेलं आहे किंवा तो आमच्या घराबाहेरचा सी सी टी व्ही तुम्ही काढताय तिथं समोर सांस्कृतिक मंडळ आहे तिथं ईव्हीएम ठेवले आहेत मान्य आहे परंतु जी व्यक्ती तिथं राहते त्यांनी स्वतःच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी ठेवले असतील तर ते सुद्धा तुम्ही जर या ठिकाणी मग शंका निर्माण होणार नाही का मग ई व्ही एमवर शंका निर्माण होते असा विरोधक करतात हे म्हणण्याला अर्थ काय असणार आहे सभापती मला माझ्या या मा आपल्या माध्यमातून बावनकुळे साहेब इथं आहेत सिनियर मंत्री आहेत सरकारनं निर्देश ते सीसीटीव्ही बसवले पाहिजेत घरावरची सीसीटीव्ही काढायचा अधिकार कसा आहे सरकारला त्याच्या समोर तुमचा विनंती आहे सभापती की हे सीसीटीव्ही परत बसवायचे आदेश द्या नाहीतर हे सीओ आणि हे सगळे बेबनशाही चालले खाली आपल्याला माहित नाही एवढी बेबनशाही चालली आहे तर हे ताबडतोब या ठिकाणी निर्देश द्यावेत सभापती मध्ये सूचनेची दखल तातडीनं शासन घेईल